राधानगरी शाहू जयंती विविध उपक्रमांनी लोकोत्सव म्हणून साजरी करणार. शाहूप्रेमी जनतेने मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. समरजितसिंह घाटगे. येत्या 26 जून रोजी होणारी लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची 150वी जयंती त्यांनी उभारलेल्या धर्मस्थळी राधानगरी येथे विविध उपक्रमांनी लोकोत्सव म्हणून साजरी करण्यात येणार आहे, अशी माहिती शाहू ग्रुपचे अध्यक्ष व राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे जनक घराण्याचे वंशज राजे समरजितसिंह घाटगे यांनी राधानगरी येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली.
ते पुढे म्हणाले, जन्मोत्सव या ठिकाणी साजरा करण्याची संकल्पना माझी नाही, तर राधानगरी परिसराच्या वाडीतील एका धनगराने मला ती सुचवली. जन्मोत्सव समितीने मला व पत्नी नवोदिता घाटगे यांना उपस्थित राहण्याबद्दल विनंती केली. त्यानुसार आम्ही या ठिकाणी सलग 5व्या वर्षी या जयंती सोहळ्यास येत आहोत. त्यामुळे बहुजन समाजाचा हा जन्मोत्सव सोहळा राजर्षी शाहू महाराजांचे विचार देशभर पोहोचतील अशा भव्य दिव्य पद्धतीनं करण्याचा मानस आहे. शाहूप्रेमी सर्व नागरिकांनी या जन्मोत्सव सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहनही त्यांनी केलं. या पत्रकार परिषदेस दत्तात्रय मेडशिंगे, रवीश कौलवकर, विलास रणदिवे, सचिन मगदुम, धैर्यशील इंगळे, रणजित पाटील आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.